चंदगड तालुक्यातील पार्ले परिसरात किंग कोब्रा सापाचे अस्तित्व, नागरिकात भीतीचं वातावरण, वनविभागाच्या माध्यमातून जनजागृतीची गरज. चंदगड तालुक्यातील हेरे, पार्ले, तिलारी परिसरात यापूर्वी अनेकदा किंग कोब्रा हा अत्यंत विषारी साप सापडल्याने येथील शेत शिवारात जाणाऱ्या व गुराखी लोकांच्या मनात धास्ती निर्माण झाली आहे.
मागील वर्षी 13 फुटी लांब किंग कोब्रा पार्ले गावाशेजारी वन विभागाने रेस्क्यू करून नैसर्गिक अधिवासात सोडला होता. त्यानंतर गेल्या महिन्यात पुन्हा एकदा 11 फुटी किंग कोब्रा याच परिसरात आढळल्याने येथील नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झालं होतं. पार्ले गावाला लागून तिलारी परिसरात मोठं जंगल परिसर आहे. गच्च झाडी, हिरवागार परिसर असल्याने वन्य प्राण्यांना हे वातावरण पोषक आहे. या परिसरात हत्ती, गवे, रानडुक्कर, वाघ यासारखे प्राणी आढळतात. पण कोब्रा जातीचा अतिविषारी व दुर्मिळ साप वारंवार आढळल्याने भीती निर्माण झाली आहे. घाटमाथा परिसर व तिलारी जंगल परिसरात मोठ्या प्रमाणात बांबू आजही आहेत. या बांबू फार्मिंगमध्ये अशा प्रकारचे किंग कोब्रा राहत असल्याने त्याचा वावर गावाजवळ वाढला आहे. परिणामी भक्ष्य शोधत हे साप गावाशेजारी असलेल्या पोल्ट्री फार्मजवळ निदर्शनास येत आहेत. तसेच सर्पमित्रांची संख्याही या परिसरात खूप कमी आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे साप निदर्शनास आले की वन विभागाला आमंत्रित केलं जातं. त्याचे रेस्क्यू करून त्यांना नैसर्गिक अधिवासात सोडणे मोठी कसोटीचं काम आहे. वन्य प्राण्यांचा त्रास व भीती हे समीकरण या परिसरात होतेच, पण वेळोवेळी आढळलेल्या किंग कोब्रा या सापाच्या वावरामुळे रात्री अपरात्री शेतशिवाराकडे जायला येथील शेतकरी धजत नाहीत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.